सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अखेर वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये अगोदर ज्या लोकांकडून वाल्मिक कराडवरती अन्याय झालाय ते लोक आता पुढे यायला लागले आणि अशामधूनच वाल्मिक कराडचं एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालंय. ही कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर आपल्याला स्पष्ट क्लिअर होईल Walmik Karad यांनी अनेक लोकांवरती अन्याय केले आणि असेच मोठमोठे घोटाळे करून Walmik Karad यांच्याकडं एवढी मोठी संपत्ती झाली असं लोकांचं म्हणणं आहे. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये अशी काही माहिती आहे जे ऐकल्यानंतर आपल्याला विश्वास बसेल. पण जेव्हा वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला तेव्हा त्यांच्या पत्नी, त्यांच्या आई ते सांगतात की आमच्या अण्णाला या राजकारणी लोकांनी जाणून बुजून फसवलंय. जेव्हा त्यांचा फायदा होता तेव्हा त्यांनी त्यांचा फायदा अण्णाकडून करून घेतला. आता फायदा संपला म्हणून अण्णावरती खोटे आरोप दाखल केले जात आहे. पण यानंतर मात्र वाल्मिक कराडचा तो धक्कादायक कॉल रेकॉर्ड व्हायरल झालाय, ज्यामध्ये आपल्याला पूर्ण समजेल नेमकं हे प्रकरण काय. चला पाहूया सविस्तर त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय बोलणं झालंय.
आम्ही कशाला वाजवू? मी लहान माणूस आहे. नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार? त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू. दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता. नाही, आम्ही मेजरचं दिलं, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून म्हणलं मेजरचे पैसे आहेत आम्ही.
त्यांनी कबूल केले म्हणा
हा, बरोबर आहे का नाही?
कबूल केलं ते म्हणा 141
नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या PA ने लिस्ट दिली आहे.
कबूल केलं.
कांबळे, कांबळे.
अण्णा
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय म्हणतात. हा, पण अण्णा आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
आलो दोन मिनिट.
हा,
लोकेशन टाका येतो.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलव.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
बोलू आम्ही, बोलू. नाही नाही, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट जावा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता, बरं का, चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती. हां बरोबर आहे नाही का?
काल मोठ्या पोलीस बंदोबस्तमध्ये वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर करण्यात आले, तेव्हा सरकारी वकिलाने वाल्मिक कराडची आणखीन 7 दिवसाची पोलीस कोठडी मागवली. ही पोलीस कोठडी मागवताना सरकारी वकील आणि वाल्मिक कराडचे वकील यांच्यामध्ये युक्तिवाद झाला आणि त्या युक्तिवादामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी Walmik Karad, सुदर्शन घुले आणि विष्णू साठे या तिघांचे कॉल एकामेकांना झाले होते असं SITच्या पथकाने माहिती दिली आणि त्याच माहितीच्या आधारे कोर्टाने 7 दिवसाची पोलीस कोठडी वाल्मिक कराडला सुनावली. तरी देखील Walmik Karad यांचे समर्थक म्हणतात Walmik Karad निर्दोष आहेत, त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही. पण जर SIT पथक, CID पथकाने कॉल रेकॉर्डिंगबाबत जर पुरावे दिले असतील तर Walmik Karad या घटनेमध्ये निर्दोष कसं काय असू शकतात?